ज्यावेळी करवाढीसाठी हा मुद्दा आला त्यावेळी शिवसेनेच्या नगरसेवकांनी त्याचा कडाडून विरोध केला होता की इथलं उत्पन्नच तेवढं नाही तर कशाला आमच्यावरती एवढी करवाढी लादतायत. आणि त्यावेळी आत्ता सत्तेत असणाऱ्या लोकांनी त्याचं समर्थन केलं होतं. आता मला महत्त्वाचा विषय, त्याच्यानंतर त्यांनी एक जी आर आणला, त्यांना नंतर चूक समजली, त्यांनी जी आर आणला, तो दोन हजार तेवीसला आणला आणि त्याची त्याच्यामध्ये स्थगिती देण्यात आली. त्याचं आम्ही स्वागत केलं चांगल्या गोष्टीचं. आणि मग त्या दोन हजार तेवीसपासून आजपर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत त्याची अंमलबजावणीच झाली नाहीये. जशी साताऱ्याच्या नगर परिषदेची अंमलबजावणी झाली करवाढीची, तशी मेढ्याची का नाही झाली? आम्हाला सावत्र भूमी सावत्रच्यापणाची का भूमिका दिली जाते? आणि मग मेढ्याला नेहमी दुर्लक्षित केलं जातं. आणि अशा पद्धतीचं वातावरण असल्यामुळं पुन्हा या नगरविकास खात्याचे मंत्री आणि देशात या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडं आम्ही तसा पाठपुरावा केला आणि आता मेढ्याच्या सभेमध्ये सन्मान्य पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब यांना आम्ही तसं निवेदन दिलं आणि त्याच्यावर तत्काळ दुसऱ्या दिवशी शंभूराज देसाई साहेबांनी त्या ठिकाणी पुन्हा तशाच पद्धतीचा जी आर आणलेला आहे की याच्यावरती स्थगिती झालीच पाहिजे. आणि ती ती स्थगिती पुन्हा एकदा लेटर आल्यानंतर आम्ही त्याची पूर्ण न-, या मेढा नगरीमध्ये त्याचा प्रचार प्रसार केला की आता पुन्हा स्थगिती आलेली आहे आणि आता कोणी वाढीव दर भरू नका. पण ज्यांनी करवाढीचं समर्थन केलं ते आज आम्हाला म्हणतात की तुम्ही राजकीय स्टंट करताय. याचा राजकीय स्टंट नाहीये, मेढ्याच्या लोकांचा विकास महत्वाचा आहे, मेढ्याच्या लोकांची समस्या महत्वाची आहे. आणि म्हणून आज आम्ही तत्काळ सीओकडे गेलेलो, सीओ त्या ठिकाणी नव्हते. आता जर का पुन्हा ही तशाच पद्धतीने झालं नाही तर इथले लोकप्रतिनिधी करतात काय? लोकप्रतिनिधी करायला पाहिजे होतं की या दोन हजार तेवीस पासून पंचवीस पर्यंत आलेल्या या निवेदनाचं किंवा या, अ, नि-, अ, शासन निर्णय त्याची अंमलबजावणी का नाही झाली? याला कारणीभूत कोण असतील तर इथले लोकप्रतिनिधी आहेत, मग ते सगळ्या पक्षाचे असू द्या. आणि माझं एक मत आहे की याच्यावरती तुम्ही राजकारण करू नका. आम्ही चांगल्या गोष्टीचं समर्थन करतोय, तुम्ही चांगल्या गोष्टीचं समर्थन करा. आणि मला अभिमान वाटतोय माझ्या नेत्यांचा, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय शंभूराज देसाई साहेब असतील, यांनी शब्द पाळणारे नेते आहेत. दुसऱ्या मिनिटात केलं. तुम्ही निवेदन, आ, तुमची, अ, त्या ठिकाणी जी आर आणून सुद्धा अडीच तीन वर्ष त्याचं न-, अंमलबजावणी झाली नाही.